मित्रांनो, हे जे तुम्हाला एवढंसं रोपटं दिसतंय इथं, एवढंच हे संपूर्ण झाड होतं एक वर्षाआधी. त्याला चांगलं पाणी दिलं, म्हणजे उन्हाळाभर त्याला पाणी दिलं. त्यानंतर तुम्ही बघू शकता की त्याचं एवढ्या मोठ्या प्रमाणात खोड झालं, म्हणजे दोन्ही हात लावले तरी त्याच्यामध्ये मावत नाही. त्याचबरोबर नंतर गाई म्हशीन त्याला पाडलं होतं, म्हणजे इथनं तुटलं, इथनं तुटलं, सगळं तुटलं होतं. परंतु पाणी त्याला देत राहिलो. त्यानंतर त्याला अशा फांद्या फुटल्या, एक दोन तीन चार अशा वेगवेगळ्या फांद्या फुटल्या. त्या फांद्यांच्या रूपाने त्यांना वेगवेगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी पपई लागली. आता तुम्ही बघू शकता की ही एकदम खालची फांदी, आता या खालच्या फांदीला नाही म्हटलं तरी किलो अर्धा किलो अशा प्रमाणात त्याला पपई लागली आणि वरती थोडेसे म्हणजे वीस एक दहा एक पपई त्याला लागलेत. त्यानंतर त्याच्या शेजारची फांदी एक अजून दुसरी, त्याला तुम्ही बघा की एक तीन चार पपई लागली. आणि त्याचबरोबर मेन मुख्य जे एक मोठं झाड झालं आहे त्याचं, म्हणजे मोठी फांदी झाली, त्याला तुम्ही बघू शकता की अशा तऱ्हेने घडचा घड लागला आहे. म्हणजे आता मोजले तर एक तीस पस्तीस भरतील. आणि पपईचा आकार तुम्ही बघू शकता की इकडं बघा, हा म्हणजे दोन किलो, दीड किलो, एक किलो. आणि इकडे त्याची एक अजून ही दुसरी फांदी. म्हणजे तुम्ही जर व्यवस्थित खत वगैरे टाकलं आणि व्यवस्थापन केलं तर तुमच्या शेतात तुम्ही एक एक झाड फळाचं लावू शकता आणि त्याचा याच्यानुसार आस्वाद घेऊ शकता सीझननुसार. कारण प्रत्येक सीझनमध्ये प्रत्येक फळ येत नाही, जसं जसं सीझन बदलतो तसं तसं फळ येतात. म्हणजे उन्हाळ्याची, पावसाळ्याची, हिवाळ्याची. आत्ता कडक उन्हाळा येणार आहे आणि उन्हाळ्यात पण हे फळं खायला भेटले. त्याचबरोबर हिवाळ्यात पण बरेचसे फळं यातला आले होते. आता असा हा संपूर्ण व्हिडिओ, तुम्हीही एक झाड शेतामध्ये लावा आणि त्या फळांचा ऋतूनुसार आस्वाद घ्या. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर मग घेऊन येऊ अजून एक आगळा वेगळा असा व्हिडिओ. चला मग मित्रांनो, thank you.